नमस्कार मित्रांनो, Dhruvi Jyotish मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या म्हणजे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पंचांगानुसार दर्श अमावस्या किंवा दीप अमावस्या याला आपण म्हणतो किंवा आषाढ अमावस्या जे आहे तर तो दिवस आहे. ह्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात धन आणि समृद्धी येण्यासाठी काय करू शकता याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हा जो दिवस आहे ह्या दिवशी धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मी यांचा आशीर्वाद मागण्यासाठी, यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक शुभ दिवस आहे. या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर घरातले सर्व दिवे, जे काही तुमच्या घरात दिवे असतील ते सर्व दिवे धुवून स्वच्छ करून एका पाटावरती मांडायचे आहेत. त्याला हळद, कुंकू, फुलं वगैरे व्हायचे आहेत. व जर तुमच्याकडे दिवे तसे नसतील तर पाच पिठाचे दिवे तुम्ही बनवून एका पाटा मांडू शकता. त्याचबरोबर मुख्य दरवाजामध्ये चारमुखी दिवा पण आपण लावू शकता. या दिव्यांना तुम्ही फूल, त्याचबरोबर काळे तीळ जे आहे ते वाहू शकता. आणि घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांची पूजा करू शकता. लक्ष्मी चालिसाचे पठणही तुम्ही ह्या दिवशी करू शकता. अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आपण करून लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या आयुष्यात आपण घेऊ शकता. तर नक्की तुम्ही उद्या म्हणजे चोवीस जुलैला दर्श अमावस्या किंवा दीप अमावस्या जी आहे ते अशा प्रकारे साजरी करू शकता. धन्यवाद.